यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे नवरात्रीचा सण हा स्वच्छता सात्विकता आणि पवित्र प्रेमाचे प्रतीक आहे नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा आराधना आणि सेवा करत असते पण ह्या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचे आणि व्रताचे फळ मिळू शकत नाही त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत कोणत्या नियमांचे पालन करावे नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचे आणि संयमाचे पालन करणे अतिशय महत्वाचे आहे कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तीभावाने पूजा आराधना सेवा करतो त्याच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रता के ले ले चे केलेल्या सेवेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचे व्रत देखील पूर्ण होईल तर अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसांच्या दरम्यान आपापल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा आराधना आणि सेवा करत असतो मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात त्याबरोबरच रोजची आरती नैवेद्य माळ अशा सेवा आपण करत असतो त्यामुळे शक्य नवरात्रीच्या या नऊ दिवसांना मध्ये तरी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज सांगितलेला आहे त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण चुकूनही काळे कपडे घालायचे नाहीत त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये खटस्थापना केलेली असते अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे म्हणजे त्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण तंटा कटकटी वादविवाद अपशब्द बोलणे शिव्या शाप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे वाद घालणे रागवणे एकमेकांवर चिडणे या गोष्टी आपण या दिवसांमध्ये शक्यतो टाळाव्यात कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडू देऊ नये कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असे काही कृत्य केले तर आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळणार नाही त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात या दिवसांमध्ये कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे त्यामुळे या दिवसांमध्ये तरी तुम्हाला या गोष्टींचे या नियमांचे पालन आवश्यक करावे लागेल पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये कोणीही गाय कुत्री मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावे किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असे त्यामध्ये जर सवास असेल कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचे आहे मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता दूध चहा पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवीला कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही त्यामुळे या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही त्यातल्या त्यात, त्यात एखादी सवासन स्त्री असेल तर तिला आपण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणे हे आपल्याला गरजेचे आहे तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दाढी करू नये नखे कापणे केस कापणे लिंबू कापणे असं सांगितलं जातं म्हणजे पुरुषांना दाढी करायची असेल नखे कापायची असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील नखे कापायचे असेल तर ते आपण एक तर नवरात्रीच्या आधी करू शकतो पण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर पुढच्या नऊ दिवसांमध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टींची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात त्यानंतर पुढचा नियम असा की नवरात्रीच्या नऊ नौ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यावर दोन तीन माळे झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा आणि घटाला माळपाणी करायला सांगावे तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एक एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटला माळपाणी केलं तरीही चालू शकतं जर या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने पाच दिवस जे टाळायचे आहेत ते पूर्णपणे पाळावे जर घरामध्ये दुसरे कोणी करायला असेल तर अवश्य पाळावे कारण आपल्या घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एवढ्या दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि त्यानंतर जर आपण अशी शिवत शिवत सगळीकडे केली तर त्याचा काहीही उपयोग होत नाही आपल्याला त्या केलेल्या व्रताचे पूर्ण फळ मिळू शकणार नाही जर आपण अशा वेळी इकडे तिकडे कामे करत राहिलो तर शिवशिवत होते असे म्हणतात त्यामुळे शक्यतो पाळायचा प्रयत्न करावा आपण एरवी तर कधीही पाळत नाही आणि नाही पाळलं तरीही चालतं पण या दिवसात साक्षात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते आणि तिचा वास सर्वत्र आपल्या घरामध्ये असतो त्यामुळे शक्यतो हे चार पाच दिवस तरी आपल्याला पाळायचे आहेत त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्वाचा आहे नवरात्रीचे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्व पवित्रता स्वच्छता आणि सात्विकतेला आहे त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही त्याचबरोबर धूम्रपान मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो पण बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन नक्कीच करावे त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये कोणाला कामानिमित्त प्रवासासाठी जायचे असेल तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये तेल घालून जावे आणि मग तुम्ही जाऊ शकता आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या ते दिवामध्ये तेल घालायचे आहे ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा कोणीही बाहेरून कोठूनही जाऊन आला तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचे आहे ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्य तो दिवसा झोपणे टाळावे उपवास करणाऱ्या व्यक्तीने अन्नपूर्ण्याऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटाईवर झोपावे मात्र झोपेसाठी तुम्ही पलंग बेड गादी वापरणे पूर्णपणे टाळले पाहिजे नऊ दिवस गादी शिवाय झोपा त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये चांबड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत मग ती चप्पल असो पर्स असो किंवा बेल्ट असो अशा कोणत्याही चांबड्याच्या वस्तू या नऊ दिवसात आपण वापरू नयेत चांबड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात त्यामुळे त्या वापरू नयेत आणि या दिवसांमध्ये विकतही घेऊ नयेत तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा उदारता आणि उत्साह आणावा वासना क्रोध लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे मनाला संयमाने ठेवावे कोणालाही अपशब्द बोलू नये अतिशय निर्मळ मनाने प्रामाणिकपणे श्रद्धेने हे व्रत करावे श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे कारण देव हा भक्तीचा भूकेलेला असतो त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचे आहे तसेच या दिवसांमध्ये कोणीच महिलांचा अनादर करू नका अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे पण या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे कारण नवरात्र हा असा एक सण आहे की यामध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचे रूप आहे त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचे आशीर्वाद मिळविण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसांमध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का खर तर काही धार्मिक ग्रंथांमध्ये कांदा लसूण युक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटले गेले आहे त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला दिवसांमध्ये घ्यावा या दिवसात असे काही तामसी पदार्थ न खाता मातीची सेवा करावी त्यामुळे शक्यतो पाळता येईल तेवढा आपण पाळायचा प्रयत्न करावा पण नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये मात्र कांदा लसूण चुकूनही वापरू नका कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण नसणार याची मात्र अवश्य काळजी घ्यावी तसेच धान्यांचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं त्यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता त्याबरोबर ही मिठाई मिश्री साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायला सांगितलेले आहे त्यामुळे या नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळावे त्याचबरोबर या कालावधीमध्ये मासिक धर्म आल्यास योग्य ते नियम सुद्धा चुकू नये जसे की मी मघाशी सांगितलं कारण नवरात्रीतील पूजनात सात्विकता आणि पावित्र्य राखले गेले पाहिजे याची मात्र विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवलेले असतात मातीचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश म्हणतात तर तो घट असेल किंवा कलश असेल तर तो सुद्धा आपल्याला नऊ ते दहा दिवस चुकूनही हलवायचा नाही कलश आणि अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस अजिबात हलू द्यायचा नसतो त्याचबरोबर आपल्या घरात जे देवदेवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावर ठेवलेले असतात पहिल्या दिवशी तर पहिल्या दिवशी सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावर स्थापन केलेले असतात तर ते डायरेक्ट आपल्याला दुसऱ्या दिवशीच हलवायचे असतात दुसऱ्या दिवशीच सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना केली जाते त्यांची पूजा करायची असते मात्र त्याआधी या नऊ दिवसांमध्ये हे आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात कारण देव हे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं आणि घटावर आपण जो नारळ ठेवलेला असतो तो पण आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचा आहे मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे त्याआधी मात्र आपण हा नारळ काढून त्याचा वापर करू शकत नाही बाकी मग घटातील धान्य उगवलेलं आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचे नाही तसेच बघा आपण घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो पण ते पाणी पाणीसुद्धा आवश्यक तेवढेच घालावे कारण जास्त पाणी जरी घटामध्ये झालं तर ते धान्य कुजते किंवा बुरा येतो वास येतो त्यामुळे शक्यतो जास्त पण पाणी घालू नका त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त आणि चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुखसमृद्धी येते असं मानलं जातं त्यानंतर पुढचा नियम पण अतिशय महत्त्वाचा आहे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो पण अनेक जणं कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलावतात पण तसं न करता एक ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलवू शकता कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायचे असते त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलवून आपण त्यांचं पूजन करायचं असतं तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या हातून अशा काही कळत नकळत चुका घडत असतात पण आपण जर या नियमांचे काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला नवरात्रीच्या व्रताचे केलेल्या सेवेचे संपूर्ण फळ नक्कीच मिळेल आणि तुम्हाला देवीचा आशीर्वादही मिळेल तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि भक्ती पॉईंट या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद